एक असं प्लेस आहे जिथं यंगच नाही तर ओल्ड पीपलसुद्धा खूप आनंदाने फिरतात. तर चल तर चला तर पाहूया ते young young plus old couple कोण आहे ते. येस.
मी प्रभाकर बोडस आणि ही उमा बोडस.
हां.
आम्ही विलेपार्ले मुंबई येथून आलोय आणि मुलगा आणखीन सुनेबरोबर आलोय आणि आम्ही एन्जॉय करतोय, सगळीकडे फिरतोय आणि देवदयाने आम्ही दोघंही फिट अँड फाईन आहोत.
अरे वा, छान. अरे वा, छान. हां. फाईन आहे. हो, तेच की. आपलं एज किती साधारणतः आता?
एकाहत्तर.
अरे वा, छान. आणि आपलं मॅम? Sixty seven. मी अश मी असं ईश्वराकडे प्रार्थना करतो की मी सुद्धा ओल्डमध्ये म्हणजे ज्यावेळेस जाईन त्यावेळेस असंच मला एक कोणतरी सुंदर मिसेस मिळावी. चालेल, अभिप्राय दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
Thank you. पण यंग प्लस ओल्ड कपल आपण बघत आहोत, तर मी आता यंग कपलला क्वेश्चन विचारतो. आपल्या वडिलांसोबत फिरताना तुम्हाला नेमकं कसं वाटतं?
फार छान. त्या त्यांनी जसं त्यांचं लाईफ एन्जॉय केलं तसंच आपणही करावं असं स्फूर्ती मिळते आणि आईवडिलांसोबत फिरायला नेहमीच मजा येते.
हां. मॅम, आपल्याला कसं वाटतं?
मला पण खूप छान वाटतंय आणि ते ज्या पद्धतीने एन्जॉय करताय ते बघून आम्हाला पण इन्स्पिरेशन मिळतंय की आपणही भरपूर फिरायला पाहिजे.
हां. अरे वा, छान. <laughs> Thank you very much.
Thank you.